आपणास आठवतं का, maratha समाजाच्या मागण्या मान्य नाही केल्या तर मी सरकार उलटवून टाकेन असं मनोज दादा म्हणाले होते. उगीच म्हणाल ते का? म्हणजे काय उचलली जीभ लावली टाळाला असा त्याचा अर्थ होता का? असं नाही मित्रांनो, असं म्हणण्याच्या पाठीमाग एक नियोजित प्लॅन होता आणि ज्या लोकांनी हा प्लॅन करण्याची शपथ घेतली होती किंवा ज्या लोकांनी अशा पद्धतीने आपण जाऊ आणि maratha समाजाच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, मराठ्यांना, गरजवंत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं नाही तर सरकार उलटवून टाकू, कोण केली होती ही नियोजन किंवा प्लॅनिंग? अशी चर्चा महाराष्ट्राच्या कानापर्यंत पोहोचली आहे का? कोण होते ते आमदार की जे अंतरवाली सराटीमध्ये जाऊन मनोज दादांना एका महाराष्ट्रातल्या दोन मोठ्या नेत्याचा निरोप देत होते? काय होता तो निरोप, कसा होता तो निरोप? या अत्यंत महत्वाच्या आणि गंभीर विषयावर मी आज आपणाशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. विषय गंभीर आहे. दादा एका बाईटमध्ये म्हणाले होते की मी सरकार उलटवून टाकेन. तेव्हा भाजपाचे चाहते, भाजपाचे हस्तक मंडळी म्हणाले आमच्याकडे बहुमत आहे, आमच्याकडे दोनशे सदोतीस एवढा प्रचंड मोठा संख्याबळ आहे, तुम्ही काय आमचं सरकार उलटून लावताय, तुमच्यात काय ताकद आहे आणि तुमच्यात काय हिंमत आहे? अशा प्रकारच्या आरोळ्या काही मंडळी ठोकत होते. खरंही आहे, त्यांचं काही खोटं नाही. दोनशे सदोतीस बहुमत असताना सरकार उलटवून टाकणं मनोज दादांना कसं शक्य होणार आहे? आणि मनोज दादाच्या बाजूने आहेत तरी कोण? ज्या maratha समाजासाठी मनोज दादा लढतायत, पावसा पाण्यात, ऊन वाऱ्यात, उपाशी तापाशी, हा नेता अंतरवाली सराटी पासून मुंबईकडे लाखो मराठ्यांना सोबत घेऊन चालतोय. त्यांच्यासोबत कोणता कोणता maratha नेता आहे हो की जो सरकार उलटवून टाकण्यासाठी पुढे येईल? येणार नाही ना. परंतु एक गोष्ट आहे मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांच्या सोबत असलेले एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांच्या काही आमदारांनी, महत्वाची बातमी सांगतोय मी तुम्हाला, ऐकली नसेल तुम्ही अजून, पहिल्यांदा सांगतोय ही, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र अजित पवारांच्या काही आमदारांनी मनोज दादांची गेल्या काही दिवसापूर्वी साधारण एक महिन्या अगोदर भेट घेतली होती आणि सांगितलं होतं की एकनाथ शिंदेचा तुम्हाला खूप मोठा पाठिंबा आहे. खरं म्हणजे एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री झाले असते तर हा प्रश्न मिटला असता.
परंतु दुर्दैवानं हे घडलं नाही. आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेना निर्णय घेऊ दिला नाही असं सांगणारे कोण होते? एकनाथ शिंदेचे ते आमदार, आम्हाला नाव माहिती आहे, दादांना माहिती आहेत आणि दादांच्या बऱ्याच जवळच्या मंडळींना त्या आमदारांची नावही माहिती आहे. अजित पवारांचे काही आमदार तेही दादांना भेटले, त्यांचंही फोनवरून दादांशी सतत बोलणं सुरू राहिलं. काय निरोप दिला दादांनी की हा प्रश्न मिटला पाहिजे, धसाच लागला पाहिजे, आम्हाला उघडपणे बोलता येत नाही, पण गरज पडली गरज पडली तर मी आणि एकनाथराव म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार सरकारमधून बाहेर पडू. हा शब्द कोण दिला होता? अजित पवारांच्या त्या आमदाराने दिला होता. ते आमदार कोण आहेत ते शोधावे लागणार आहेत. मनोज दादा स्वतःच एक दिवस त्या आमदारांची नावं घोषित करतील, एकनाथ शिंदेच्याही त्या आमदारांची नावं घोषित करतील आणि अजित पवारांच्याही त्या आमदारांची नावं घोषित करतील. खरंच एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि असा शब्द जर मनोज जरांगे पाटील यांना दिला असेल, असं वचन दिलं असेल, तर ते आता सरकारमधून बाहेर पडणार आहेत काय? आपलं दिलेलं वचन आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांना दिलेलं वचन ते पाळणार आहेत काय, असा एक नवा प्रश्न आता निर्माण झालाय. हा भाग तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत शिवनेरीवरून ही जी यात्रा आहे, प्रचंड मोठा महापूर आहे माणसांचा, तो मुंबईच्या दिशेने कूच करू लागेल आणि उद्या तो मुंबईमध्ये पोहोचेल. मुंबईमध्ये पोहोचण्याच्या अगोदर महाराष्ट्राच्या सरकारचा आम्ही पाठिंबा काढून घेऊ किंवा आमचे maratha आमदार जे की एकनाथ शिंदेच्या एकूण संख्येपैकी जे maratha आमदार निवडून आले ते आणि अजित पवारांच्या एकूण संख्येपैकी जे maratha आमदार निवडून आले ते पाठिंबा काढतील, बाजूला पडतील, आमच्यापासून बाजूला पडतील, सरकार अस्थिर करू. कोण कोण सांगितलं होतं आणि त्याचं पुढे काय झालं? या गोष्टीची कुणकुण देवेंद्र फडणवीस यांना एक महिन्यापूर्वीच लागलेली होती की अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोघेही सरकारमध्ये राहून सरकारच्या सोबत वेगळी भूमिका घेत आहेत, तर त्यांच्या हस्तकाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या आमदारांच्या माध्यमातून जरांगे पाटील यांच्याशी वेगळा संवाद करतायत ही गोष्ट देवेंद्र फडणवीसांच्या कानापर्यंत पोहोचली होती आणि तेव्हाच देवेंद्र फडणवीसांनी एक मोठा खेळ केला.
तो खेळ काय होता मित्रांनो? देवेंद्र फडणवीस हा सोपा खेळाडू नाही, मी वारंवार म्हणत असतो. देवेंद्र फडणवीसांच्या बुद्धीचं मी कौतुकच करत असतो. राजकारणामध्ये आवश्यक असलेली पराकोटीची बुद्धी परमेश्वराने देवेंद्र फडणवीस यांना दिली आहे हे मी मान्य करतो, परंतु या बुद्धीचा वापर ते विधायक कामासाठी करत नाहीत असाही माझा सतत आरोप त्यांच्यावर असतो. काय केलं देवेंद्र फडणवीसांनी? देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेच्या पंधरा ते वीस आमदारांना आणि अजित पवारांच्या दहा ते पंधरा आमदारांना त्यांच्या पक्षापासूनच बाजूला करण्याची पूर्ण प्लॅनिंग करून ठेवली की यांनी जर या दोघांनी, एकनाथ शिंदे यांनी आणि अजित पवार यांनी, या दोघांनी जर यदा कदाचित असा काही निर्णय घेतला, सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न केला तर या दोघांची असलेले पक्ष मी पुन्हा फोडेन, याची त्यांनी पूर्णपणे काळजी घेतली देवेंद्र फडणवीसांनी. आणि त्यामुळे आज अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोन्ही महाराष्ट्रातले मोठे maratha नेते मूग घेऊन गप्प आहे, ते काहीही करू शकत नाहीत. ते मनोज जरांगे पाटलांचा प्रश्न मिटला पाहिजे यासाठी मुख्यमंत्र्यावर दबाव सुद्धा आणू शकत नाही, त्यांच्यात ती हिंमत उरलेली नाही. त्यांच्या फायली तर आहेतच आहेत, परंतु त्यांचे आमदार सुद्धा गायब करण्याची पूर्ण योजना देवेंद्र फडणवीसांनी तयार करून ठेवली आहे. माझा प्रश्न आता एकनाथ रावांना आहे, माझा प्रश्न आता अजित पवारांना आहे की तुम्ही तुमच्या आमदारांच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांना जो शब्द दिला होता, जे वचन तुम्ही दिलं होतं, त्या वचनाचं आता नेमकं काय करायचंय? काय व्हायचं असेल ते होईल, पण तुम्ही सरकारमधून बाहेर पडायला तयार आहात का? हा प्रश्न मिटेपर्यंत आम्ही सरकारला पाठिंबा देणार नाही, आम्ही सरकारपासून बाजूला निघू अशी भूमिका तुम्ही घेणार आहात का? हा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला सगळंच हवंय, तुम्हाला सरकार हवंय, तुम्हाला maratha समाजाची मतं हवी आहेत, तुम्हाला ओबीसींची मतं हवी आहेत, तुम्हाला सगळ्यांची मतं हवी आहेत, परंतु तुम्हाला प्रश्न मात्र कोणाचे सोडवायचे नाहीत, सगळ्यांनाच झुलवत ठेवायचंय. असे अनेक प्रश्न महाराष्ट्रातले तुम्ही झुलवत ठेवलेले आहेत. तुम्ही तुम्ही एवढं कपटी राजकारण करता हे आता महाराष्ट्रातल्या जनतेला कळून चुकलंय. अजित पवारांच्यावर लोक विश्वास ठेवायचे, हा बोलल्याप्रमाणे वागणारा नेता म्हणायचे, परंतु आता अजित पवार सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या सोबत बांधले गेलेले आहेत, त्यांच्या एकाच टेबलवर हे तिघे बसतात आता, त्यामुळे गुण लागणारच आहे थोडा बहुत. आता तो अजित पवारांना चांगला लागलेला आहे. अजित पवारांमध्ये तो स्वाभिमानी बाणा आता उरलाय की नाही हाही महत्वाचा प्रश्न आहे. आणि एकनाथ रावांची अवस्था तर खूपच वाईट आहे. जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तेव्हा एकनाथरावांचं जे बंड होतं, एकनाथरावांचा जो आवाज होता, एकनाथरावामध्ये मी काही करून दाखवेन अशा पद्धतीची जी कुमकमी होती ती सगळी संपून गेली आहे. एकनाथराव आता स्वतःची जी शिवसेना आहे त्यांची, ही शिवसेनाच भारतीय जनता पार्टीमध्ये भविष्यात विलीन करतील की काय, अशी ही परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं महाराष्ट्रातले हे दोन नेते एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे maratha समाजाच्या बाजूने उभे राहतील असा गैरसमज भविष्यामध्ये कोणी करून घेऊ नये. हे पुरते सत्तेसाठी किंवा त्यांच्या स्वतःच्या जी त्या दोघांच्या ज्या दुकानदारी आहेत या दुकानदारीवर कसल्याही पद्धतीची आंच येऊ नये यासाठी तोंड उघडणार नाहीत. आज बावनकुळेंनी जी स्टेटमेंट केली मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी, ते पाहता सरकार काही झुकेल, सरकारच्या मनामध्ये काही सकारात्मक विचार करण्याची तयारी आहे असं वाटत नाही. उलट विषयांतर करण्याचं काम सध्या सुरू आहे. मनोज जरांगे पाटील वारंवार देवेंद्र फडणवीसावरच का टीका करतात? अरे राज्याचे प्रमुख आहेत म्हणून करते. राज्याचे प्रमुख नसते, राज्याचे प्रमुख अजित पवार असते तर अजित पवाराला टार्गेट केलं असतं, एकनाथ शिंदे असते तर एकनाथ शिंदेला टार्गेट केलं असतं. परंतु एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाही लोक देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करत होते. त्याचं कारण देवेंद्र फडणवीस सरकार चालवत होते, एकनाथ शिंदे नाही. एकनाथ शिंदे मध्ये तेवढी ताकद नव्हती. हे आता खुलासा करून सांगायची गरज आहे या भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींना. आणि काय तर चुकीचा गैरसमज महाराष्ट्रामध्ये पसरवू नका. देवेंद्र फडणवीसांची वेगळी जात आहे म्हणून त्यांना काय भाषा करता तुम्ही? देवेंद्र फडणवीसांच्या जातीचा एक मुख्यमंत्री महाराष्ट्रात यापूर्वीच्या काळामध्ये झाला होता. महाराष्ट्रातल्या कुठल्याही मराठ्यांनी किंवा कुठल्याही जातीच्या लोकांनी तो एका अल्पसंख्याक जातीचा आहे, ब्राह्मण आहे म्हणून त्यांना टार्गेट केलेलं नव्हतं. बावनकुळे साहेब, आपण समाजामध्ये काहीतरी चुकीचा विष पेरू नका. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे प्रमुख आहेत या सरकारमध्ये. पूर्वीच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असले तरी सरकार ते चालवत होते, सरकार पूर्णपणे त्यांच्या इशाऱ्यावर चालत होतं. म्हणून मनोज जरांगे पाटील सातत्याने देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतायत. शिवाय पुन्हा एक वाक्य ऐका, बावनकुळे साहेबांना जाऊन सांगा की स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या नसामध्ये ओबीसीचा डीएनए आहे असं म्हटलं होतं. त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे सातत्याने देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून आपली मागणी ठेवतायत.
परंतु बावनकुळे साहेब, तुम्ही विसरला का? तीन लाख ट्रका गुलालाच्या घेऊन येतो आणि देवेंद्र फडणवीसांचा बंगला आम्ही गुलालामध्ये पूर्णपणे न्हावून काढतो, आम्हाला तुम्ही न्याय द्या, तुमचं समर्थन करतो, तुमच्या बाजूला राहतो, असंही म्हणत होते. दोन दिवसापूर्वी हे बोलले. परंतु तुम्हाला प्रश्न मिटवायचा नाही, तुम्हाला हा प्रश्न तसाच भिजत ठेवायचा आहे. कोट्यावधी मराठ्यांना तुम्हाला रस्त्यावर घ्यायचं आहे, ऊन पावसात भिजवायचं आहे, शेकडो किलोमीटर त्यांना चालत फिरवायचंय, त्यांना त्रास द्यायचा आहे, परंतु त्यांचा प्रश्न मिटवायचा नाही. चिल्लर चाल्लर लोकांना पुढे करता. संगीता वानखेडे सारख्या, चित्रा वाघ सारख्या, तुमचे गुणरत्न सदावर्ते सारख्या अशा लोकांना पुढे करून या आंदोलनावर, दादांसारख्या या नेत्यावर, त्या नेत्याला बदनाम करायचा, त्यांच्या व्यक्तित्वाला कमी लेखण्याचा प्रयत्न तुम्ही करता, हे बंद करा. तुम्हाला हा प्रश्न मिटवावाच लागेल. आणि बावनकुळे साहेब, तुमच्या स्टेटमेंटमध्ये तुम्ही म्हटलाय की ओबीसीचं आरक्षण कमी करून ते मराठ्यांना द्या अशी मागणी मनोज दादा करतायत. चुकीचं बोलू नका. ओबीसीचं आरक्षण कमी करण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केलेली नाही. मनोज जरांगे पाटील एवढंच म्हणतायत की महाराष्ट्रातला maratha हा कुणबी आहे आणि तो ओबीसीच आहे. आम्हाचं जे आरक्षणापासून तुम्ही आम्हाला वंचित ठेवलंय, कायदा बदला आणि आम्हाला पुन्हा त्यामध्ये समाविष्ट करून घ्या, ही मागणी आहे. काहीतरी शब्दांचा खेळ करून आंदोलनाला गालबोट लावण्याचा, बदनाम करण्याचा प्रयत्न राज्याच्या कुठल्याही ज्येष्ठ नेत्याने करू नये. बावनकुळे साहेब, आपण खूप मोठे आणि ज्येष्ठ नेते आहात. अशा प्रकारची दिशाभूल महाराष्ट्रातल्या जनतेची आपण करू नये. आपला आजचा हा विषय नव्हता, आपला हा विषय होता की मी मनोज दादा सरकार उलटवून टाकेन ही गोष्ट एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन नेत्यांच्या जीवावर बोलले होते. त्यांनी ते वेग स्टेटमेंट केलेलं नव्हतं. आता अजित पवारांची आणि एकनाथ शिंदेची काय भूमिका असेल हे आता महाराष्ट्राला बघायची आहे. खरं तर आता हीच वेळ आहे, हीच टायमिंग आहे. दिलेलं वचन, दिलेला शब्द पाळण्याची या दोन नेत्यावर जबाबदारी आहे. हे दोन नेते कशा पद्धतीनं आपली जबाबदारी पार पाडतात का देवेंद्र फडणवीसांच्या छत्रछायेखालीच त्यांच्या आयुष्याचं कल्याण करून घेतात, हे भविष्यामध्ये आपण पाहणार आहोत. या विषयावर तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा आणि पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.